लाईव्ह नेशन न्यूज, आपले हक्काचे व्यासपीठ.
जाहीर निविदा. आदिवासी शेतकरी कष्टकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलन करताना माझ्यावर झालेल्या गुन्ह्यांचे निवेदन. साक्री विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी मी यशवंत देवमन माळचे उमेदवारी करत आहे. याबाबत निवडणूक आयोगानं सांगितल्याप्रमाणे आज रोजी इलेक्ट्रॉनिक मीडिया व वृत्तपत्रात जाहीर करत आहे. खटलांबाबत सविस्तर. खटला क्रमांक आर सी सी नंबर एकशे चार ऑब्लिक दोन हजार सात. न्यायालयाचे नाव फौजदारी न्यायालय साक्री. अंतर्भूत असलेल्या अधिनियमांची संहितेची कलम क्रमांक भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे तेवीस, तीनशे सदतीस, चारशे सत्तावीस व एकशे एकोणपन्नास. सिद्धदोषी ठरविण्याच्या आदेशाचा दिनांक पंचवीस सहा दोन हजार तेवीस. प ठोठावलेली शिक्षा पंधरा हजार रुपये जमानत व शांतता ठेवण्याच्या अटीवर. ग सिद्धदोषी ठरवण्याच्या आदेशाविरोधात अपील दाखल. जिल्हा न्यायालय धुळे, अपील क्रमांक एकशे चार ओब्लिक दोन हजार चौदा. ह अपीलचा तपशील व सद्यस्थिती दिनांक एक एक दोन हजार बावीस रोजी निकाली काढण्यात आले व निर्दोष मुक्तता करण्यात आली. अशा प्रकारे आता माझ्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नाही व मी विधानसभा निवडणूक लढवत आहे असं जाहीर करतो. निविदा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.